भारत माझा देश म्हटलाय, आपला म्हटलेलं नाही. ही त्याहीपेक्षा महत्वाची गोष्ट आहे. माझं घर म्हटल्यावर माझ्या घरात मी कुठेही गुटखा खाऊन थुंकत नाही, कुठेही पान खाऊन थुंकत नाही, कुठेही काही खाल्ल्यानंतर त्याचा कचरा कुठेही कोण्याही कोपऱ्यात फेकत नाही. माझ्या घराची जशी मी काळजी घेतो, कारण घर माझं आहे, तसा हा देश ज्या दिवशी माझा वाटेल, एवढंच नाही, प्रतिज्ञेमध्ये तर फक्त देशाला माझं म्हटलं आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज त्याच्यापेक्षा एक पाऊल पुढे गेलं, त्यांनी देश माझाही म्हटलं आणि त्या माझ्या देशाला प्यारा म्हटलं. मुझे प्यारा भारत मेरा, तुकडोजी महाराज म्हणतात, मुझे प्यारा भारत मेरा, भारत माझा आहे आणि तो मला प्रिय आहे. भारत शानदार हो मेरा, माझा भारत. हा भारत ज्या दिवशी त्या विद्यार्थ्यांना माझा वाटणार, त्यांच्या अंतःकरणावर बिंबवल्या जाईल, त्या दिवशी हा देश पुन्हा सुजलाम सुफलाम झाल्याशिवाय राहणार नाही.